नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले, त्याचबरोबर काल उशिरापर्यंत आणि मागच्या दोन दिवसात अपडेट झालेले राज्यातील कापूस बाजारभाव कसे राहिले, कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला सध्याचा काय बाजारभाव मिळत आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बाजार समिती आहे मित्रांनो संगमनेर, आवक एकशे पस्तीस नगाची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव निघाला आहे सात हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पारशिवनी, कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक या ठिकाणी एक हजार तीनशे सव्वीस क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला बाजार समितीमध्ये अडुसष्ट क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार वीस रुपये आणि जास्तीचा दर सात हजार पंचवीस रुपये. त्यानंतर बाजार समिती वरोरा कापूस लोकल, आवक तीन हजार पाचशे सत्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरोरा खांबाडा कापूस लोकल, आवक एक हजार सातशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर काटोल जिल्हा नागपूर, आवक पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी पुलगाव, कापूस मध्यम स्टेपल, आवक पाच हजार पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूस बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.